जय हरी विठ्ठल. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर Bhakti Prachiti. इथे आपण हिंदू धर्मशास्त्रातील सुंदर कथा, त्यामागील रहस्य आणि आपल्या जीवनासाठी आवश्यक संदेश जाणून घेतो. आज मी तुम्हाला एक अद्भुत कथा सांगणार आहे. एक म्हातारा माणूस मरणानंतर नरकात गेला, पण त्याने आयुष्यात फक्त एकदाच केलेल्या नामस्मरणामुळे त्याला काय फळ मिळालं, ही कथा तुम्हाला नामस्मरणाचं खरं सामर्थ्य पटवून देईल. एकदा एक वृद्ध माणूस मेल्यावर त्याची आत्मा यमराजांच्या दरबारात पोहोचली. यमराजांनी त्याचे पाप पुण्य तपासून त्याला नरकवासाची शिक्षा सांगितली. तेव्हा तो म्हातारा शांतपणे म्हणाला, यमराज, मी आयुष्यात एकदाच का होईना पण देवाचे नामस्मरण केले आहे. मला सांगा, त्या एका नामस्मरणाचे फळ काय आहे? यमराज काही क्षण शांत राहिले, मग गंभीर आवाजात म्हणाले, मला या प्रश्नाचे उत्तर ठाऊक नाही. हे फळ तर फक्त भगवान शंकर सांगू शकतील. चला आपण त्यांच्याकडे जाऊ. यमराज आणि वृद्ध माणूस कैलासावर गेले. महादेव ध्यानस्थ अवस्थेत होते. यमराजांनी विनम्रपणे विचारले, भोलेनाथ, या वृद्धाने एकदाच देवाचे नाम घेतले आहे, त्याचे फळ काय? महादेवांनी डोळे उघडले, मंद हसले आणि म्हणाले, मी अनेक रहस्यांचा स्वामी आहे, पण एकदाच नामस्मरण केल्याचे फळ मी सांगू शकत नाही. हे उत्तर फक्त ब्रह्मदेव देतील. चला आपण त्यांच्याकडे जाऊ. ते तिघे ब्रह्मदेवाकडे गेले. चार मुखी ब्रह्मदेवाने त्यांचे स्वागत केले. यमराजांनी आणि महादेवांनी प्रश्न विचारला. ब्रह्मदेव शांत स्वरात म्हणाले, मी वेद शास्त्रांचा ज्ञाता आहे, पण या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडेही नाही. हे उत्तर फक्त नारद मुनी देतील. चला आपण त्यांच्याकडे जाऊ. सगळे नारद मुनींकडे गेले. नारद वीणा वाजवत भजन करत होते. त्यांनी सर्वांचे ऐकले आणि मंद हसले. मी तर सतत नारायण नारायण म्हणतो, पण एकदाच नामस्मरण करणाऱ्या जीवाचे फळ किती महान असेल हे मीही सांगू शकत नाही. याचे उत्तर फक्त भगवान विष्णू देतील. चला आपण त्यांच्याकडे जाऊ. सर्व जण मिळून वैकुंठात पोहोचले. भगवान विष्णू शेष नागावर विराजमान होते. सर्वांनी एक मुखाने प्रश्न विचारला. भगवान विष्णू प्रेमळ स्वरात म्हणाले, तुम्ही सर्वांनी या जीवाला इथे वैकुंठात आणले, हेच त्याच्या एका नामस्मरणाचे फळ आहे. देवाच्या नावाचा एक क्षणही व्यर्थ जात नाही. त्या एका क्षणाने ह्याला मोक्ष प्राप्ती झाली आहे. मित्रांनो, या कथेचा संदेश एकच आहे. देवाचे नाव एकदाच जरी घेतले तरी त्याचे फळ अमूल्य असते. मग आपण दररोज प्रत्येक क्षणी नामस्मरण केलं तर जीवन किती समृद्ध होईल हे आपणच ठरवा. आपल्याला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया.